नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागाचं रिव्ह्यू आपण पाहत आहोत. तर आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की रम्या आणि वसुंधरा यांनी पुन्हा एकदा बाजी पलटलेली आहे. तर मानिनीचा रोष हा काव्यावरती खूपच जास्त आहे. तर पाहूयात आज काय घडलं ते. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की युग हा MBAमध्ये नापास झालेला असतो आणि हे सिक्रेट त्याने नंदिनीला सुद्धा सांगितलेलं असतं. आता तेच एक्सपोज करतात की युग नापास झाला आणि नंदिनीला सर्व माहिती असून नंदिनीने तुम्हाला घरामध्ये कोणाला सांगितलं नाही असं रम्या म्हणते. तेव्हा मानिनी कहरच करते, रडू लागते आणि म्हणते या घरामध्ये प्रत्येकाचे सिक्रेट्स आहेत, प्रत्येकजण लपवाछपवी करतोय, प्रत्येकाने हवं तसं वागा, मला इथून पुढे कोणाचं काहीही देणं घेणं नाही आहे, एक आई म्हणून मी हरलेले आहे. आणि आता रम्या म्हणते, मामी तू कोणती शिक्षा करणार आता, आमची शिक्षा माफ करणार की यांना तू शिक्षा करणार? त्यावरती मानिनी आता म्हणते, रम्या आणि वसुंधरा यांची शिक्षा मी रद्द करते. आता पार्थ समजावं लागतो, अगं आई पण त्यांनी काय केले ते विसरली का? इकडे आपण पाहत आहोत की जेव्हा त्याच्या प्रोजेक्टसाठी ऑफिसमध्ये येतो, आता मानिनी नंदिनीच्या रूममध्ये आलेली असते तेव्हा नंदिनी समजावू लागते, अहो आई तर तुम्ही समजताय असं खरंच काही नाही, युगबद्दल मला माहिती होतं परंतु मी योग्य त्या वेळेची वाट पाहत होते. आता मानिनी रागवते आणि तिथून निघून जाते. तर असा काही.